काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ वसमत येथील झेंडा चौक येथे सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद प्रखंड वसमत यांच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
हिंदूवरील अत्याचार, अन्याय वाढवण्याचं काम चाललेलं आहे. आपण पाहिलं, जात, धर्म.
यवतमाळ जिल्ह्यातील आमदरी जवळ मोठा अपघात होऊन 3 जण यात जखमी झालेत. त्यात दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमी झालेले युवक हे उंचेगाव व शेंबाळ पिंपरी येथील असून तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील स्थायिक रहिवासी होते. अपघात एवढा गंभीर होता की तिघे जण 3 दिशेला वेगवेगळ्या अवस्थेत पडलेले आढळून आलेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या शिवसेना आणि आर्णी तालुका व शहराच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी हल्लेखोर आणि यातील सर्व सूत्रधार यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. मृतांना शिवसेनेच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली असून याप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख डॉक्टर विष्णू उकंडे यांनी पाकिस्तानकडून होत असलेल्या भ्याड हल्ल्याच्या कठोर शब्दात निषेध व्यक्त केलाय. आर्णी येथील शिवनेरी चौकात मोठ्या प्रमाणावर शिवसैनिकांनी उपस्थित राहून पाकिस्तान मुर्दाबादचे नारे देखील लावले.
जम्मू काश्मीरमधील पहलगाव इथे आपल्या संपूर्ण देशाचे आणि महाराष्ट्राचे सुद्धा पर्यटक तिथे गेले असता आतंकवाद पाकिस्तानमधून जे सोडलेले आतंकवादी आहे त्यांनी त्याच्यावर भ्याड हल्ला केला. यामध्ये जवळपास आपल्या देशातील 27 नागरिकांना विनाकारण आपला प्राण गमवावा लागला आणि याच्यामध्ये सरस पाकिस्तानचा हात आहे. अशा या आतंकवाद्याचा आणि पाकिस्तानचा आम्ही शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने, आर्णी तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. पाकिस्तान पाकिस्तान
पाकिस्तान पाकिस्तान. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है। अरे हिम्मत है तो आगे आगे.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या सर्व सेलच्या वतीने जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ माहेश्वरी चौकात आंदोलन करण्यात आलंय. दहशतवादी हल्ल्यात 27 जणांना आपले प्राण गमवावे लागले. या दहशतवाद्यांना धडा शिकवावाच लागेल असे म्हणत भारतीय जनता पार्टीचे समन्वयक नितीन भुतडा तसेच तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष व सर्व सेलच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
काश्मीरमध्ये शांतता नांदत असताना दहशतवादी मात्र त्या शांततेला धोका पोहोचवण्याचं काम करीत आहेत. नव्हे, काश्मीरमध्ये पर्यटकांनी येऊ नये व तिथल्या लोकांचा उदरनिर्वाह पर्यटनावर असल्यामुळे तो उदरनिर्वाह चालू नाही. पर्यायाने काश्मीरमधल्या लोकांनी
पाकिस्तान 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 पाकिस्तान. अरे भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
पाकिस्तानचं करायचं काय? या पाकिस्तानचं करायचं काय? भारत माता की वंदे वंदे. चला आता या ठिकाणी आंदोलन थांबूया, लोकांना त्रास होतो.
वसमत शहरातील सुवर्णकार नगर येथे नरहरी महाराज मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न झालाय. हा कार्यक्रम चालू असताना काही कार्यकर्त्यांचे वाद पाहायला मिळाले. वादाचे रूपांतर नंतर मारहाणीत झाले असून मारहाण करणाऱ्यांवर नंतर कारवाई करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
मंदिर प्राण प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमामध्ये आपला वाद झाला होता आणि मारहाण झाली, त्यानंतर गुन्हाही दाखल केला. काय सांगाल?
या घटनेचा तर खरं पाहिलं तर निषेधच करायला पाहिजे. चुकीची घटना घडलेली आहे आणि या घटनेला सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी किंवा सोनार समाजामध्ये लोकांना प्रकाश शहाणे त्याचा भाचा म्हणून मुद्दाम बदनाम करण्यासाठी हे जाणीवपूर्वक सराफा असोसिएशनचे अध्यक्ष दीपक कुलथे, सतीश कुलथे आणि हे यांची सगळे जे परिवार आहे हे यांनी समाजाला सोबत घेऊन आमच्या विरोधात जास्तीत जास्त बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं पाहिलं तर आमचा भाचा श्री समर्थ टाक हा 10वीचा मुलगा आणि ह्या 10वीच्या मुलाला जर समजा हे सतीश कुलथे, सोनू कुलथे, मोनू कुलथे, जाड धिप्पाड बॉडी बिल्डर आहेत ते सगळे तिघं पण हे, आणि ह्यांनी जर ह्या माझ्या म्हणजे बालवयामधल्या मुलाला मारलं यांनी आणि स्वतःला दाखवलेत की हमला केला, सामाजिक कार्यामध्ये हमला केला, हे पोरगा आहेच केवढं.
वादाचं कारण काय होतं नेमकं सर?
यांनी आमच्या बहिणीला आणि आमच्या भाच्याला नरहरी महाराजच्या मंदिराच्या बांधकामासाठी निधी मागत होते. 10,000 दे, 11,000 दे, 5 तरी हजार दे. आमची बहीण शिलाई काम करून त्या ठिकाणी पोट भरती आणि भाचा शिक्षण घेतो आहे 10वी 11वीला आणि अशा परिस्थितीत ते देऊ शकत नाहीत. त्यांनी इन्कार केला देण्यासाठी. तर त्याला तिथं गेल्यानंतर प्रसाद घ्यायला गेला आमचा भाचा कार्यक्रम असतो आणि प्रसाद घेताना त्याला जेवताना उठून हाकाललं आणि तिथं मारहाण केली, चाकून त्याच्या छातीमध्ये मार दिला होता. तर त्या जेवताना त्याला उठवलं आणि भिकारचोट तू कसं काय इथं आला, तुला पैसे वगैरे काय दिले नाही असं म्हणून त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याला अपमानित केलं. आणि सोनू कुलतेचा भाऊ मोनू कुलतेनं त्याच्या छातीमध्ये असा चाकून वार मारू लागला. भाच्यानं असा हातावर वार धरला आणि हाताच्या आरपार चाकू गेला. तर अशा लहान मुलावर जाणीवपूर्वक अत्याचार करू नये आणि समाजाला दिशाहीन करायला लागले ते सगळेजण निवेदनं देणं, प्रकाश शहाण्याचा भाचा म्हणून नेहमी सांगायला लागले ते. तर अशा त्याच्यावर आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. पोलिसांनी सुद्धा या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे अशी मी एक विनंती करतो.